गणेश चतुर्थीसाठी बाजारपेठेत होणारी गर्दी आणि त्यामुळे उद्भवणारी वाहतूक कोंडी टाळण्यासाठी कुडाळ पोलिसांनी महत्त्वाचं पाऊल उचललं आहे. कुडाळ पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक मगदूम यांनी अवजड व मोठ्या वाहनांना बाजारमार्गे जाण्यास तात्पुरती बंदी घातली आहे. गणेश चतुर्थीला पंचक्रोशीतून मोठ्या संख्येने लोक खरेदीसाठी कुडाळ बाजारपेठेत येतात. यामुळे बाजारपेठेत वाहनांची मोठी गर्दी होते. अवजड वाहनांमुळे ही गर्दी आणखीन वाढत होती. परिणामी वाहतूक कोंडीची समस्या गंभीर बनत होती. यामुळे नागरिकांना आणि पोलिसांनाही अडचणी येत होत्या. या समस्येवरती तोडगा काढण्यासाठी PI Magdum यांनी मोठ्या व अवजड वाहनांना आता राज हॉटेल मार्गे वळवलं आहे. यामुळे बाजारपेठेतील वाहतूक सुरळीत होण्यास मदत होईल अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.